नमस्कार मित्रो हो मित्रो, शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. राज्यातील 6.5 लाख शेतकऱ्यांचे कर्ज हे आता माफ होणार आहे. मित्रो, कोणत्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार आहे आपण याविषयीची अपडेट माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो पाहूयात कोणत्या 6.5 लाख शेतकऱ्यांचे कर्ज हे माफ होणार आहे. तर मित्रो, चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासंदर्भात मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी काय नेमकी विधानसभेमध्ये माहिती दिलेली आहे पहा. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेच्या कर्जमाफीपासून वंचित 6.5 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार. दुष्काळ, अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, पूर, गारपीट अशा प्रत्येक नैसर्गिक आपत्तीत आमचं सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले आहे. गेल्या 1.5 वर्षात आम्ही विविध योजनांच्या माध्यमातून बळीराजाला तब्बल 44,278 कोटी रुपयांची आतापर्यंतची विक्रमी मदत केली असून राज्यातील शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी टास्क फोर्सचे पुनर्गठन करण्याचा तसेच धान उत्पादक शेतकऱ्यांना यावर्षी प्रति हेक्टर 20,000 रुपये बोनस देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेत केली आहे. महाराष्ट्रात प्रथमच कांद्याची महाबँक स्थापन करण्यात आल्याचे जाहीर करतानाच छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेमध्ये 44 लाख शेतकऱ्यांना 18,762 कोटी इतका कर्जमाफीचा लाभ देण्यात आला. मात्र सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने 6,56,000 शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले. 6,56,000 शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्याची घोषणा देखील मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केली. तर मित्रो, अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेच्या कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्या 6.5 लाख शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीचा लाभ आता मिळणार आहे. अशा प्रकारची घोषणा ही मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये विधानसभेमध्ये केलेली आहे. तर मित्र हो, शेतकऱ्यांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर मित्रो, भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.